थोडं खाली करा ना, खाली करा.
एकजुटीच्या, महात्मा फुले समता परिषदेच्या.
बोला, बोला, बोला.
जय ज्योती, जय ज्योती. ओबीसी एकजुटीच्या, ओबीसी एकजुटीच्या. आम्हाला ओबीसी विषयी जो सरकारने जीआर काढलेला आहे मराठा कुणबी याच्या विरोधामध्ये आम्ही आज कलेक्टरला निवेदन दिला आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही ओबीसीच्या माध्यमातून खूप मोठा इथं आंदोलन पण करणार आहोत. कारण की मराठा समाजाला आरक्षण द्या, आम्हाला काय त्याच्याविषयी काही तक्रार नाही आहे, पण ओबीसीला दगा न लावता ओबीसीमधून देऊ नये हे आमची मागणी आहे. त्यांना तुम्ही 10% का 50% द्या ना, आम्हाला काहीच त्यांच्याशी भांडणं नाही, पण ओबीसीच्या आरक्षणामधून तुम्ही देऊ नये हे आमची विनंती आहे सरकारला की त्यांनी ओबीसीमधून देऊ नये. आता तुम्ही पहा दादा, एवढ्या जाती आपल्या ओबीसीमध्ये आहेत, यांनाच तर बरोबर खायला भेटत नाही. एक ताट आहे ना, ताटामध्ये 100 लोक आहेत, अजून तुम्ही दुसरे 60 लाख लोक तिथं टाकजाल तर मग त्यांना खाऊ भेटेल का, खायला मिळेल का? आणि ओबीसीची एवढी गाढ परिस्थिती आहे, त्यानंतरही शासनाने जो जीआर काढलेला आहे याच्या विरोधामध्ये आमचा हा आंदोलन आणि सामोरे आम्ही आंदोलन करणार, कारण की ओबीसीमधून आरक्षण दुसऱ्याला बसवू नये हे आमची मागणी आहे.